ज्यावेळेस आदिवासींवर अन्याय होतो त्यावेळेस हे पुढारी कुठं जातात? आदिवासी समाजावर अन्याय झालेला हा खपून घेणार नाही, कारण इथं जरी भिल समाज असेल तो आमचा आहे, कारण आदिवासी या पंचेचाळीस जमाती आमच्या आहेत.
जुन्नर तालुक्यातील नारायणगड परिसरात राहणाऱ्या आदिवासी कुटुंबांवर वन विभागाने अतिक्रमण केल्याचा ठपका ठेवून संबंधित ठिकाणावरून आदिवासी कुटुंबांच्या झोपड्या जेसीबीच्या सहाय्यानं जमीनदोस्त केल्या आहेत. या प्रकारामुळे आदिवासी कुटुंब उघड्यावर आले आहेत. या गोष्टीकडे ना लोकप्रतिनिधी ना मीडियाचं लक्ष. परंतु आदिवासी समाजासाठी झगडणाऱ्या बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून समाजकार्य करणाऱ्या संजय भांगे यांनी पुढाकार घेऊन विस्थापित झालेल्या आदिवासी कुटुंबांसाठी आदिवासी भागातील गावोगावी फिरून तांदूळ जमा करून आपल्या परीने होईल तेवढी मदत ते करत आहेत. त्यांच्या या कार्याने कार्याला पी एस इंडियाकडून सलाम.
आज जुन्नर तालुक्यामध्ये नारायणगाव, नारायणगावपाशी नारायणगड आहे, त्या नारायणगडापाशी आपला आदिवासी समाज राहतोय. आणि तीन चार दिवस झालं की या प्रशासनाने, या सरकारने आदिवासींच्या घरावर जेसीबी घातला, बुलडोजर घातला, पूर्ण घराच्या घरं पाडली गेली. जे आदिवासी समाज जो आपला भिल समाज आहे त्यांची जे पाणी पित होतो आपण, जे हिर हिर गाडली, म्हणजे आदिवासींना संपवायचे हे षडयंत्र चालू आहे. तुम्ही पहा, आता त्यांना आजूबाजूला पाणी सुद्धा पिऊन ये घेऊन देते नाही. म्हणजे हा बाकी खालचा इतर समाज असेल, खाली असेल, वर धरणं आहेत ते आदिवासींच्या जमिनीवर आहेत, आदिवासी मुळे हे जगत आहेत आणि साधं पाणी पण पिऊन देते नाही. आणि इथं आमदार, खासदार, कोणी मंत्री बिंत्री असेल, कोणी पुढारी असेल, एकही पुढारी लक्ष घालीत नाही. हे पुढारी काही मत मागायला येतात का फक्त आणि निर्वायला येतात का? ज्यावेळेस आदिवासींवर अन्याय होतो त्यावेळेस हे पुढारी कुठं जातात? तर त्यांची परिस्थिती बघा, पूर्ण घरं जाळली आहेत, म्हणजे घरं पाडली आहेत, पूर्ण उघड्यावर राहत्यात. कालच इथं बाबांना विचारलं की इथं बिबट्या येऊन गेला. अरे शेजारी मुलं झोपली होती, शेजारून बिबट्या गेला. आणि हे वन विभाग काय करतंय? नुसती घरं पाडायलात का तुम्ही?
आदिवासी समाजावर अन्याय झालेला हा खपून घेणार नाही, कारण इथं जरी भिल समाज असेल तो आमचा आहे, कारण आदिवासी या पंचेचाळीस जमाती आमच्या आहेत. जिथं जिथं अन्याय होईल तिथं तिथं बिरसा ब्रिगेड ही संघटना आहे, ही रस्ते उतरल्याशिवाय राहणार नाही, कारण या समाजाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. कारण दोन तीन दोन दिवसापूर्वी आम्ही आलो होतो इथं, पूर्ण पाहिली परिस्थिती, कारण अन्न खायला नाही, काही तशी झोपली होती. मग आम्ही बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून गावोगावी जाऊन वंजूळभर तांदूळ प्रत्येक घरोघरी जाऊन आपल्या समाजावर अन्याय झालाय, या सरकारने अन्याय केलाय, या निवडणुकीत त्यांना दाखवून द्या, या निवडणूक दाखवून द्या. ज्यावेळेस इलेक्शनला येतील, मतं मागायला येतील त्यावेळेस दाखवून द्या. त्यावेळेस आमच्या समाजात तुम्ही जेसीबी घातलं त्यावेळेस काय तुम्ही झोपले होते का? आता मतं मागायला येतात. या मावळ पट्ट्यामधून, या सह्याद्रीमधून एकही पुढारी फिरून देऊ नका, कारण आदिवासींवर अन्याय होत असेल तर हे पुढारी झोपा काढीतच. म्हणून ही बिरसा ब्रिगेड यांच्या खंबीरपणे पाठीशी आहे. आदिवासी विचार मंच हेही त्यांच्या पाठीशी आहे आणि पूर्ण आदिवासी पट्टा पूर्ण त्यांच्या पाठीशी आहे. आणि जेवढे आमच्याशाने होईल म्हणजे गावोगावी जाऊन तांबेगाव असेल, इंगळून असेल, बोतारडे असेल, सोनावळे असेल, उदापूर असेल, व जांभूरशी असेल, कोपरे मांडवे असेल, हिवरे असेल, तुमचं बोरगर असेल, म्हणजे अनेक गाव आहे. इथून वंजूळ वंजूळ तांदूळ देऊन आणि इतर अजूनही गावातून आपण जमावणार आहेत आणि मदत करणार आहे. जय आदिवासी. आणि बाकीच्यांनाही आव्हान आहे, बाकीच्या पुढाऱ्यांना आव्हान आहे की या आणि इकडे बघा, नाहीतर एकही पुढारी मावळ पट्ट्यामध्ये फिरून देणार नाही, ही धमकीच समजा. जय आदिवासी.